Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर police ॲक्शन मोडमध्ये दिसून आले. 31 डिसेंबरला अनेक जण दारू पिऊन गाडी चालवतात तसेच नियमांचे उल्लंघन करतात. याच पार्श्वभूमीवर police प्रशासनातर्फे 31 डिसेंबरला कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी शहराच्या तब्बल 75 ठिकाणी नाकेबंदी करण्यात आली होती. यात Nashik शहर आणि ग्रामीण police दलाने 48 ठिकाणी बंदोबस्त तैनात केला होता. Nashik आयुक्तालयाच्या हद्दीत तब्बल 2500 police व अधिकारी यांच्यासह 500 होमगार्ड, RCP, वाहतूक शाखेचे अधिकारी व कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये म्हणून Nashik पोलिसांची सर्वत्र करडी नजर होती.
सर्वप्रथम नवीन वर्षाच्या अनुषंगाने मी सर्व आडगाववासी आणि नांदूर नाकावासी यांना शुभेच्छा देतो. आज 31 डिसेंबरच्या अनुषंगाने आडगाव police स्टेशन हद्दीत दोन ठिकाणी नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. एक आपल्या नांदूर नाक्याला चालू आहे आणि एक जत्रा हॉटेलला लावण्यात आलेली आहे. तसेच इतर वेगवेगळ्या ठिकाणी फिक्स पॉईंट बंदोबस्त लावण्यात आला आहे. एकूण आमच्याकडे आज 8 अधिकारी, 1 PI, 2 PI, 8 अधिकारी, 55 अंमलदार आणि 25 होमगार्ड असा मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करत होतो की सर्वांनी नवीन वर्ष साजरा करताना कुठल्याही सामान्य नागरिकांना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही याची सर्वांनी दक्षता घेणं गरजेचं आहे, असं मी सर्वांना आवाहन करतो.
सर, बंदोबस्त किती दिवसासाठी ठेवलेला आहे आपण?
बंदोबस्त हा शासनाच्या नियमावलीप्रमाणे सकाळी 5 वाजेपर्यंत परवानगी दिलेली आहे, तर त्या अनुषंगाने आम्ही देखील सकाळी 5 वाजेपर्यंत, आत्तापासून तर सकाळी 5 वाजेपर्यंत सध्याचा बंदोबस्त करणार आहोत.
तसेच ग्रामीण भागात देखील इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, घोटी, वाडीवरे आणि संपूर्ण तालुक्यातील police ठाण्याच्या हद्दीत विशेष पथकांमार्फत कोणत्याही नियमांचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घेण्यात आली. दरम्यान 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी केलेले हे नियोजन यशस्वी झाल्याचं दिसून आलंय. शहरात तसेच ग्रामीण भागात पोलिसांनी 24 तास नाकाबंदी केल्याने होणारे गैरप्रकार टळलेत. भावेश बागुलसह भागीरथ अतकरी, Daksh News, Nashik.